लोकसभा निवडणुकीत मतदान वाढावं म्हणून प्रशासनातर्फे जनजागृती केली जाते आहे. यातच अमरावती जिल्हा प्रशासनातर्फे मालटेकडी परिसरात मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या लोकांमध्ये जनजागृती करण्यात आली. मतदानाचा टक्का वाढावा म्हणून जिल्हा प्रशासन सातत्यानं प्रयत्न करत आहे. याच अनुषंगानं मालटेकडी परिसरात येणाऱ्या व्यायाम करणारे, मॉर्निंग वॉकला येणाऱ्या लोकांमध्ये जनजागृती करण्यात आली. यासाठी स्थापन स्वीप फ्रेंडद्वारे जनजागृती मोहीम राबवण्यात आली. या अंतर्गत उपस्थित मतदारांना आरोग्यदायी ज्यूसचं वितरण करण्यात आलं. याशिवाय मतदानासाठी प्रोत्साहित करण्यात आलं. सुदृढ आरोग्यासाठी बीट जितकं महत्त्वाचं आहे, तितकंच सुदृढ लोकशाहीसाठी मतदान करणं आवश्यक असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून या आपल्या देशाच्या निवडणुकांचे पावित्र्य राखू.
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून
उत्सव आला.
लोकशाहीचा उत्सव आला.
प्रौढ मतदार हरकून गेला.
प्रौढ मतदार हरकून गेला.
सांगत हो त्याला ज्याला हो, मतदानाला चला हो, तुम्ही मतदानाला चला हो.
मतदानाला चला हो, तुम्ही मतदानाला चला.
जागो रे, जागो जागो रे, जागो जागो रे, जागो रे मतदाता, विधाता बनो भारत के.